हाय, हॅलो, नमस्कार, कशा आहात? I hope सगळेजण मस्त असाल, मजेत असाल. तर मी राणी तुपे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते माझ्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे राणी तुपे. तर आज मी <laughs> बिना मेकअपची आहे आणि इग्नोर करा प्लीज. तर आजचा व्हिडिओ बस साधा सिम्पलच व्हिडिओ शूट करणार आहे मी.
Say hi. Hi everyone. Say, मी प्रियांक शिंगारे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आमच्या चॅनलवर. मग कधी बोलशील? Hello, hello, say hello. नाही नाही नाही, तू नाही पकडायचा, मी पकडणार. हा, हॅलो से, मी प्रियांक शिंगारे. हा बाबा, <laughs> बोल बोल बोल. Hi everyone. बोल बोल बोल. तू व्लॉगिंग करतो? तू व्लॉगिंग करतो आत्तापासून? मम्मा सारखी व्लॉगिंग करतो? झू. दिवसभर मस्ती पाहिजे आणि पूर्ण मस्ती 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 मस्तीमध्येच आमचा पूर्ण दिवस जातो. शूटिंग करायला वेळ मिळत नाही, कारण की जसा कॅमेरा चालू केला तसा हा स्टँडही घेतो आणि मोबाईलही घेतो, फेकून देतो तो. त्याला आमच्यासमोर काही नको आहे, त्याला फक्त असं खेळणं पाहिजे ना काहीतरी. जे टॉईज आहे तो तर ते खेळत नाही, बाकीच्याच गोष्टीमध्ये त्याचं मन रमतं. आणि कसं बघतोय आता. आहा आहा आहा, डान्स कर. आहा आहा आहा, आले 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 आले. से हाय. अच्छा, बाय तरी कर. नाही, आता खेळण्याचा मूड आहे.
बाळाबरोबर थोडंसं खेळले, त्यानंतर त्याला झोपवलं. आता इथे मी बनवत आहे काळी डाळ. तर मी काळी डाळ कशी बनवत असते तर हे तुमच्याबरोबर एकदा मला शेअर करायचं होतं, त्यासाठी आजचा मी शूट चालू केलेला आहे. पण कॅमेरा काही व्यवस्थित बसत नव्हता आणि स्टँड ही बार बार पडत होतं, कारण की एकदम गॅस पुढे स्टँड बसतच नव्हतं. त्यामुळे मी घरगुती जुगाड करून कसा तसा कॅमेरा पकडला आणि चालू केली माझी रेसिपी शूट करायला. इथे मी पाणी उकळून घेते, त्यामध्ये टाकणार आहे मी काळी डाळ, जी मी ऑलरेडी भिजून ठेवलेली होती. आता मी डायरेक्ट याला सिट्ट्या नाही देणार आहे, मी याच्यामध्ये थोडंसं टमॅटो वगैरे सगळं टाकणार आहे. तर यामध्ये मी 2 टमाटे टाकलेले आहे आणि थोड्याशा 3-4 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत कापून आणि 3-4 कांदे टाकलेले आहेत मी उभे चिरलेले आणि अद्रक लसणची पेस्ट सुद्धा मी यामध्ये टाकलेली आहे. हे सगळं तुम्ही विचारणार आता कच्चंच का बरं टाकलं, अद्रक लसणची पेस्ट तर फ्राय करून टाकायची होती. म्हटलं नाही, हे कच्चंच यामध्ये का टाकायचं माहिती का, कारण की ती ज्यावेळेस होईल त्यावेळेस हे सगळं पण शिजून जातं आणि त्यावेळेस आपल्याला रवीने मिक्स करावंच लागतं हे, कारण की ही डाळ काय पूर्ण इतकी गळत नाही आणि बाकीचं जे सगळं साहित्य आहे ते पूर्ण इतकं नाही गळत की पूर्ण मॅश होईल, आपल्याला मॅश करावंच लागतं नंतर. तर आता मी व्हिसल देऊन घेणार याला मस्त आरामशीर. याच्या 4-5 व्हिसल झाल्याच्या नंतर 15-20 मिनिटं कमीवर ठेवणार. मग त्यानंतर आता ही अर्धीच डाळ शिजलेली, पूर्ण डाळ शिजलेली नाही. तर तुम्ही बघू शकता आता मला याच्यामध्ये मारायचं आहे रवी. मी तुम्हाला दाखवते डाळ कशी शिजलेली आहे. आणि याच्यामध्ये थोडासा रवी हलवून घेणार आहे मी, रवीला पूर्ण मॅश करून घेणार आहे याला. आणि ज्यावेळेस ती पूर्ण अशी एकदम शिजते ना, आता तरी ही अर्धी शिजलेली म्हणून अशी दिसते, पण ज्यावेळेस ही पूर्ण शिजते ना याचा कलर पण चेंज होऊन जातो. तर याच्या शिजतानाच मी याच्यामध्ये मीठ हळद टाकून ठेवलेलं होतं. नंतर मग तडका देताना थोडेसेच आयटम टाकणार, तर ते पण तुम्हाला पुढे दाखवते. इथं मी घेतलेले फ्राय पॅन आणि इथे मी टाकणार आहे तूप. तूप खूप जास्त टाकत असते मी दाल मखनीमध्ये. तर आता इथे मी टाकून घेणार आहे लसण, त्यानंतर आपण टाकूया थोडंसं जिरं, कढीपत्ता आणि थोडासा कांदा लसूण मसाला. तर हा तडका टाकून दिल्याच्या नंतर वापस आपल्याला याला शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. कुकरचे आपल्याला आरामशीर 5 ते 6 शिट्ट्या दिल्याच्या नंतरच आपण त्याला काढून घेणार. इकडे माझी जिरा राईस भात बनवण्याची तयारी चालू आहे. जिरा राईस मी भात पण बनवून घेते, कारण की फटाफट फटाफट करून घ्यायचं होतं. बाळ जोपर्यंत झोपलेलं होतं तोपर्यंत व्हिडिओ मोठा होत होता, म्हणून फास्ट फॉरवर्ड करून व्हिडिओ छोटासा केला. तर इकडे मी जिरा राईस भात पण बनवून घेते, तोपर्यंत इकडं डाळ पण शिजून होत आहे आपली. म्हटलं आजचा पूर्ण मेन्यू तुमच्याबरोबर शेअर करावा. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतो ना तर प्लीज कमेंटमध्ये सांगत जा, कारण की मला अजून व्हिडिओ बनवायला मला आवडेल तुमच्याबरोबर सगळ्या गोष्टी शेअर करायला. इथं डाळ शिजलेली आहे, आता मी परत याच्यामध्ये रवी मारून घेते. रवीला कोणी कोणी मदानी पण बोलतं, कोणी कोणी रवी बोलतं, आम्ही रवी बोलतो. इथे डाळ छान शिजलेली आहे. तर रवी मारून घेतल्याच्या नंतर मी आता याला पातेल्यात टाकून वापस थोडीशी शिजवणार आहे आणि त्याच्यामध्ये टाकणार आहे कोथिंबीर वरून. आणि सर्व करताना मी त्याच्यामध्ये बटर टाकत असते.
किती छान कलर बदललेला आहे बघा डाळीचा. आणि माझी अशीच ट्रिक असते बनवायची, मी याच्यासाठी जास्त झंझट करत नाही बसत. मी जे आहे ते फटाफट जेव्हा शिजताना टाकायचं त्याच गोष्टी पटकन टाकून शिट्ट्या घेतल्या का झालं काम. आता इथे शिजलेली आहे आपली डाळ चांगली. आता मस्त मी घेणार आणि जेवणार. चला या तुम्ही पण जेवायला माझ्याबरोबर दाल मखनी विथ जिरा राईस. आजचा व्हिडिओ छोटासा तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनचं बटन नक्की प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ टाकल्या टाकल्या तुम्हाला अगोदर नोटिफिकेशन येईल. Thank you so much. Bye and take care.